अरे कोण कोणाला गुन्हेगार ठरवणार? स्वातंत्र्यासाठी ब्रिटिशांशी लढणारे हे ब्रिटिशांच्या नजरेत गुन्हेगार होते. ज्या महापुरुषांनी देशासाठी बलिदान दिलं ते महापुरुष हुतात्मे होते आमच्या नजरेत आणि राहणार. बाबासाहेब म्हणतात, स्वातंत्र्य आणि अधिकार जर भीक मागून मिळत नसेल तर ते हिसकावून घेतले पाहिजेत. आणि पिढ्यानपिढ्या न्याय आणि अधिकार हे काळानुरूप बदलण्याची गरज आहे. आणि ते जर बदलत नसेल तर कोणाला त्याची त्यामध्ये पुढाकार घेणे आवश्यक आहे. आणि आम्ही जो मार्ग पत्करलाय तो जर तुम्हाला गुन्हेगारीचा वाटत असेल, आपले अधिकार घेणे जर हा गुन्हेगारीचा मार्ग वाटत असेल तर हो, आहोत आम्ही गुन्हेगार. आणि तुला जर पटत नसेल तर आपले मार्ग मोकळे आहेत.